मुख्यमंत्री झाल्यावर रोज सकाळी त्यांची गाडी मंत्रालयात शिरायची. तेव्हा काही दिवस त्यांना एक गरीब महिला मुख्य दरवाजापाशी ताटकळताना दिसायची. पोलीस तिला मागे ढकलायचे. संध्याकाळी गाडी बाहेर पडताना हाच प्रकार. एक दिवस गाडी पोर्चमध्ये शिरताच त्यांनी फरमान सोडलं, त्या पिवळ्या लुगड्यातल्या बाईला माझ्याकडे घेऊन या. मुख्यमंत्र्यांच्या दालनात तिला आणताच त्यांनी विचारलं, बाई तुम्ही रोज का उभे असता, तुमचं काय काम आहे? थरथरत्या हातानं फाईल पुढं करत त्या बाईनं एका दमात आपली कथा मुख्यमंत्र्यांना ऐकवली. एका सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची ती विधवा पत्नी होती. पतीच्या निधनानंतर वरई सी फेस जवळच्या कर्मचारी वसाहतीमधील कंपाऊंडजवळ तिनं कपड्यांना इस्त्री करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्या मिळकतीवर तिच्या कुटुंबाची गुजराण चालू होती. पण त्यावर कुणा अधिकाऱ्याची नजर गेली आणि हप्ता मागायला सुरुवात झाली. ती महिला मुकाट्यानं हप्ता देत राहिली, पण पुढे ही रक्कम इतकी फुगत चालली की तिला ते देणं परवडेनासं झालं. तिनं वाढीव हप्त्याला नकार देताच तिची टपरी अनधिकृत बांधकाम म्हणून पाडून टाकण्यात आली आणि तिची इस्त्रीही जप्त झाली. फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलांचं शिक्षण थांबलं. दोन वेळच्या जेवणाची भ्रांत झाली. तिची कथा ऐकून vilasrao deshmukh स्तब्ध झाले. त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी त्या महिलेला बसवून घेतलं, तिच्या चहाची व्यवस्था केली आणि थेट सार्वजनिक बांधकाम सचिवांना निरोप धाडला, असाल तसे निघून या, तुमच्या खात्याची कर्तबगारी आणि कार्यक्षमता दाखवायची आहे. निरोपाचे गांभीर्य लक्षात येताच बावचळलेले सचिव आले. संतापलेले vilasrao बोलू लागले. तिथल्या तिथं त्यांनी आदेश दिला, या महिलेची टपरी जिथे होती तिथे उभारून द्या, तिची इस्त्री परत करा. हे सारं आज संध्याकाळी मी घरी जायच्यात व्हायला हवं. उद्या तिथल्या त्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला माझ्यासमोर उभे करा. माझी कर्तव्यदक्षता त्यांना दाखवून द्यायची आहे. येताना त्यांना घराचं सामान आवरूनच यायला सांगा. त्यांना कुठं पाठवायचं ते मी ठरवलेलं आहे. सचिवांची गायन उडाली. विलासरावांच्या गाडीतून तिला वरईसी फेसला नेण्यात आलं. संध्याकाळी मंत्रालयातून निघण्यापूर्वी विलासरावांनी त्या सचिवाला पुन्हा बोलावून घेतलं आणि त्यांच्या समवेतच ते वरई सी फेसला शासकीय वसाहतीत गेले. टपरी पुन्हा उभी राहिली होती. तिच्यात एका स्टूलवरती बसून विलासरावांनी चहा घेतला. आता त्या महिलेच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. स्वतःच्या रुमालानं विलासरावांनी ते पुसले आणि घरी निघून गेले. आपण जे केलं त्याची चार ओळीची बातमी यावी अशी त्यांची अपेक्षा नव्हती. उलट काही छापू नका असा प्रेमाचा सल्लाच vilasrao देशमुखांनी दिला होता. गेले ते दिवस. असो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी, वेगवेगळ्या प्रकारचे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.